नमस्कार, मराठी Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर हा सुंदर छोटासा बटवा कसा विणायचा हे आपण शिकणार आहोत. हा छोटा खास करून विणलेला आहे की आपण कुठेही जाताना किल्ली किंवा काही पैसे किंवा अशा छोट्या गोष्टी कॅरी करण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. तसेच गिफ्ट वस्तू देण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा बटवा उपयोगी ठरू शकतो. तर विणकाम एक उपयोग अनेक यातलाच हा एक प्रकार आहे. हा शिल्लक राहिलेल्या लोकरीतून सुद्धा तुम्ही बनवू शकता. अगदी काही प्रमाणातच याला लोकर लागते. विणायला एकदम सोपा प्रकार आहे, नवीन प्रकार आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी या 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया आहेत, 4 प्लायचा धागा आहे. यासाठी कुठलंही सुयांचं आणि लोकरीचं मोजमाप नाहीये. सुईवर 5 टाके घातलेले आहेत, हे पहा. पहिल्यांदा 2 टाके विणायचे सुलट, 2 टाके विणले, त्यानंतर यातला पाठीमागचा टाका पुढच्या टाक्यावरून काढून टाकायचा, पुढचा टाका विणायचा, पाठीमागचा टाका काढून टाकायचा. आता हा जो टाका आहे तो पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा. खाली याप्रमाणे हे एजिंग बनणार आहे. हा टाका या सुईवर घेतला, यातून पुन्हा 3 टाके नवीन घालायचे याप्रमाणे, 1, 2 आणि 3. 3 टाके घातले. आता पुन्हा 2 टाके विणायचे. पहिला टाका काढून टाकायचा, पुन्हा पुढचा टाका विणायचा, पाठीमागचा टाका काढून टाकायचा. म्हणजेच इथे आपण 2 टाके बंद करतो. पुन्हा हा तिसरा टाका या सुईवर घ्यायचा. आता पुन्हा नवीन 3 टाके घालायचे, 1, 2 आणि 3 याप्रमाणे. पुन्हा 2 टाके विणायचे, एक टाका याप्रमाणे बंद करायचा, पुन्हा पुढचा टाका विणायचा, पुन्हा पाठीमागचा काढून टाकायचा आणि दुसरा टाका बंद झाला. हा पुन्हा या सुईवर घ्यायचा, पुन्हा 3 टाके नवीन विणले जातील, 3. पुन्हा यातले 2 बंद करायचे. याप्रमाणे ही कृती अशीच चालू ठेवायची आहे. सुईवर एकूण 25 टाके झाले की थांबायचं आहे. आत्ता 6 टाके झालेले आहेत. याचप्रमाणे टाके विणत जायचं आहे. खालच्या बाजूला हे याप्रमाणे असे डिझायनर टाके येणार आहेत. तर असे 25 टाके झाल्यावर थांबायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. 25 टाके घालून झालेले आहेत. हे याप्रमाणे दिसणार आहे. आता याप्रमाणे विणायचं आहे. पहिला टाका विणायचा, त्यानंतर आत धागा घ्यायचा, पुढचा टाका विणायचा. या टाक्यावरून हा आत धागा जो घेतलेला आहे तो काढून टाकायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे.
प्रत्येक टाका विणायच्या आधी आत धागा घ्यायचा, पुढचा टाका विणायचा आणि आत घेतलेला धागा त्या टाक्यावरून काढून टाकायचा. ही पहिली ओळ आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. आता इथून पुढे ही दुसरी ओळ आहे, उलट बाजू. पहिला आणि शेवटचा टाका तेवढाच उलट विणायचा, मधले सगळे टाके उलट विणायचे, शेवटचा टाका सुलट. ही दुसरी ओळ पूर्ण झाली. आता आपण सुलट बाजूलाच आहोत. यावर सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट, उलट बाजूची ओळ पहिला टाका आणि शेवटचा टाका सुलट, मधले सगळे टाके उलट, याप्रमाणे या दोन ओळी विणायच्या आहेत. तर या दोन ओळी आपण विणून घेऊया. ही तिसरी आणि चौथी ओळ असणार आहे. 3 आणि 4 ओळी झालेल्या आहेत. पाचवी ओळ याप्रमाणे एक सुलट, आत धागा घ्यायचा, 2चा 1, पुन्हा आत धागा घ्यायचा, 2चा 1, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटी पण त्याचप्रमाणे विणायचं आहे. सहावी ओळ उलट बाजूला, पहिला टाका सुलट, मधले सगळे उलट, सुईवर 25च टाके आहेत, शेवटचा टाका सुलट. सहावी ओळ पूर्ण झाली. याच्यानंतर पुन्हा दोन ओळी, एक ओळ पूर्ण सुलट, उलट बाजूची ओळ उलट याप्रमाणे विणायची आहे. 7 आणि 8 या दोन ओळी आपण पूर्ण करून घेऊया. 7 आणि 8 या दोन ओळी झालेल्या आहेत. आता नववी ओळ सुलट बाजूला 5 टाके सुलट विणायचे, 5 टाके सुलट, 2चा 1, याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. 5 सुलट, 2चा 1, शेवटचा 2चा 1 झाल्यानंतर 4 टाके राहतात, ते सगळे सुलट येतील. 25 टाके होते, आता 22 टाके आहेत. ही दहावी ओळ आहे. उलट बाजूची ओळ ज्याप्रमाणे आपण विणतो त्याप्रमाणे विणायची. शेवटचा एजिंगचा टाका सुलट, दहावी ओळ पूर्ण झाली. 11वी ओळ पूर्ण सुलट विणायची. 11वी ओळ पूर्ण झाली. इथून पुढे आपल्याला कलर चेंज करायचे आहेत. उलट बाजूलाच कलर चेंज करायचा आहे. इथे इतका इतका धागा कट करायचा, तर इथे असा हा अडकवायचा आणि हा टाका सुलट विणायचा आहे. इथे एक गाठ घालून घ्यायची. ओळ मात्र ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे विणायची आहे. उलट बाजूची ओळ मधले सगळे टाके उलट आणि पहिला आणि शेवटचा टाका सुलट याप्रमाणे विणायची. सुलट बाजूला ही ओळ सगळी सुलट विणायची. विणकामात काही फरक नाहीये, फक्त कलर चेंज करायचे आहे. तिथे हा येलो कलर लावल्यानंतर एकूण 2 ओळी झाल्या. आता पुन्हा दुसरा नवीन कलर लावायचा. आपल्याला जितके हवेत कलर तितके चेंज करायचे आहेत. पुन्हा हा धागा इथे असा कट करायचा. पुन्हा इथे आता दुसरा धागा लावायचा. धागा हा उलट बाजूनेच लावायचा आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये हे विणायचं आहे. मधला पट्टा इथे पुन्हा गाठ घालून घ्यायची. याचप्रमाणे हे विणायचं आहे. 2 ओळी झाल्यानंतर परत नवीन कलर लावायचा. पुन्हा ही उलट बाजूची ओळ आहे, त्यामुळे ही ओळ उलट विणायची, शेवटचा टाका सुलट. या कलरची ही दुसरी ओळ आहे. या रेडच्या 2 ओळी झाल्या. हा धागा इथे कट करायचा, दुसरा कलर लावायचा. याप्रमाणे ही उलट बाजू आहे, कलर चेंज केल्यानंतर एकूण 2 ओळी विणायच्या आहेत. उलट बाजूची एक ओळ आणि सुलट बाजूची एक ओळ. आता 2 कलर झालेले आहेत. 2 कलरच्या एकूण 4 ओळी आपण घातल्या तर अजून 2 कलर नवीन घालायचे आहेत, म्हणजे एकूण 4 ओळी होतात. या 4 ओळी आपण विणून घेऊया. एकूण 4 कलर आपण घातलेले आहेत. प्रत्येक कलरच्या 2-2 ओळी झालेल्या आहेत घालून. आपण उलट बाजूलाच आहोत आणि हा मेन कलर जो आहे घ्यायचा आहे. आता ही उलट बाजूची ओळ आहे ती उलट ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे विणायची. तर आता या मेन कलरने एकूण 3 ओळी विणायच्या आहेत. ही पहिली ओळ झाली, त्यानंतर दुसरी ओळ पुन्हा सुलट बाजूला येईल आणि तिसरी ओळ पुन्हा उलट येईल. याप्रमाणे ही ओळ धरून एकूण 3 ओळी आपण विणून घेऊया. ओळी ज्याप्रमाणे आहेत त्याचप्रमाणे विणायच्या आहेत. तर ही पहिली ओळ पूर्ण झाली. आणखीन 2 ओळी आपण याप्रमाणेच विणून घेऊया. हा कलर झाल्यानंतर एकूण याच्या 3 ओळी आपण घालून घेतलेल्या आहेत. आता टाके कमी करायचे आहेत, तर त्यातली ही पहिली ओळ आहे. पहिले 3 टाके सुलट विणायचे, 2चा 1, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. 3 टाके सुलट, 2चा 1, शेवटी 3 टाके सुलट, 2चा 1 झाल्यानंतर 2 टाके येतात तर ते 2 सुलटच विणायचे. ही झाली पहिली ओळ. दुसरी ओळ पहिला सुलट, मधले सगळे उलट, शेवटचा टाका सुलट. तिसरी ओळ 2 टाके सुलट, 2चा 1, 2 सुलट, 2चा 1, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटी 2 सुलटच येतात. चौथी ओळ पुन्हा उलट बाजूची आहे अशी विणायची. पहिला सुलट, मधले सगळे उलट. आता सुईवर 14 टाके आहेत. ही पाचवी ओळ, प्रत्येक 2चा 1 करायचा आहे. 2चा 1 याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची. पुन्हा उलट बाजूची ओळ, पहिला आणि शेवटचा सुलट, मधले सगळे उलट. आता सुईवर 7 टाके आहेत. शेवटची ओळ 2चा 1 याप्रमाणे सगळी ओळ विणायची. शेवटी एक टाका राहतो, असा सुलट विणायचा. सुईवर आता 4 टाकेच आहेत. हा धागा या बाजूला आहे, सुई अशी काढून घ्यायची आणि उलट बाजूने हाच धागा ओवून घ्यायचा आहे. या 4 टाक्यातून हा धागा असा काढायचा आणि हे सगळे असे जवळ करायचे आहेत. याचप्रमाणे आणखीन एक भाग असा विणून घ्यायचा आहे. हे पहा, हे कसं शिवायचं ते बघूया आपण. दोन्ही भागाची सुलट बाजू किंवा राईट साईड आहे ती अशी आत करायची आणि उलट बाजू आहे ती बाहेर करायची याप्रमाणे. आणि आता हे शिवायचं आहे. प्रत्येक ठिकाणी आपण धागे सोडलेले आहेत. हे जे ऑफ व्हाईट दिसत आहे तुम्हाला ते असं जवळ करायचं आणि ते त्या धाग्याने शिवून घ्यायचं. इथे खाली जो आता बंद केलेला धागा आहे तर हे याप्रमाणे शिवायचं आहे. पहिल्यांदा इथे याप्रमाणे एक अशी गाठ घालून घ्यायची, म्हणून हे एवढे एवढे धागे सोडलेले आहेत. बरोबर असे सगळे कलर एकमेकाला हे लावून शिवायचं आहे. हे समोरासमोर जे टाके दिसतात त्यातून असं हे शिवत जायचं. हे बघा, हे आडवे जे असे टाके दिसतात समोरासमोर तिथून असं हे शिवत जायचं आहे. बरोबर इथंपर्यंत या कलरने शिवलेलं आहे. हे इथे असे पुन्हा याची गाठ घालून टाकायची. आत्ता ज्याप्रमाणे आपण शिवलं त्याचप्रमाणे पुढचंही शिवायचं आहे. एकमेकासमोर हे कलर आणायचे एकसारखे आणि इथे जे धागे सोडलेले आहेत त्याने हा जो कलर आहे त्याने तिथेच असा घालायचा आणि इथे गाठ घालून टाकायची, कारण का मध्ये आपण कलरच्या दोन दोनच ओळी घातलेल्या आहेत. आता हा पिंक आहे, तिथे या पिंक न शिवायचा. असेच हे सगळे शिवायचे आहेत. हे बघा, एक एकच टाका सुद्धा पुरतो इथे. त्याची आतल्या बाजूने अशी गाठ घालून टाकायची. ज्या त्या कलरला ज्या त्या कलरचे आपण जे धागे इथे सोडलेले आहेत त्याने शिवायचं आहे. असं दोन्ही बाजूला इथपर्यंत कलरपर्यंत आपण शिवून घेऊया, नंतर या धाग्याने पुढे शिवायचं आहे. हे पहा, दोन्ही बाजूला शिवलेलं आहे, त्याचप्रमाणे हेही शिवलेलं आहे. हा जो इथून एवढा भाग आहे, इथे धागा आहे, त्यानेच आत्तापर्यंत जसं शिवलं तसं शिवायचं आहे. म्हणून आपण तिथे छोटे छोटे असे धागे सोडलेले होते. त्याचं कारणच ते की इथे आपल्याला नवीन धागा जोडायला लागू नये. तर याचप्रमाणे हे शिवायचं आहे इथे सुद्धा आणि हे पूर्ण इथंपर्यंत शिवून घ्यायचं, म्हणजे हे दोन्ही बाजूनी व्यवस्थित शिवलं जाईल. हे पहा, कुठलेही धागे बाहेरून दिसायला नको तेवढंच बघायचंय. हे दोन्ही बाजूनी शिवलेलं आहे. हे जे असे शिल्लक राहिलेले धागे आहेत ते असे साईडच्या टाक्यातनं लपवून टाकायचे ज्या त्या कलरमध्ये, म्हणजे मग दिसणार नाहीत आणि मध्येही येणार नाहीत. ही सिल्कची आहे लोकर, त्यामुळे ते थोडे निसटून वगैरे यायची शक्यता आहे, म्हणून मी कट केलेले नाहीत. एक दोन गाठी घातल्यानंतर कट केले तरी चालणार आहेत. दोन्ही बाजूने शिवून झालेलं आहे. हे शिवल्यानंतर याप्रमाणे दिसणार आहे. आता याच्यासाठी इथे लेस विणायची आहे. तर लेस याप्रमाणे विणायची. हे पहा, दोन पदरी धागा घ्यायचा आहे, इथे अशी गाठ घालून घ्यायची. त्यानंतर याप्रमाणे बोटाला वेढा घ्यायचा आणि हा टाका यामध्ये अडकवायचा. हे पहा, आणि ओढायचा की हा एक नवीन टाका होतो. हा जो पाठीमागचा टाका आहे तो त्यावरून काढून टाकायचा.
त्यानंतर प्रत्येक वेळी याप्रमाणे नवीन टाका घालायचा आहे बोटाला वेढा देऊन सोप्या पद्धतीने आणि पाठीमागचा टाका त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे हे विणत जायचं आहे. आपोआप खाली लेस किंवा साखळी बनत जाईल. हे पहा, नवीन पुढे टाका घालायचा, पाठीमागचा टाका त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे ही साखळी विणत जायचं आहे आणि अशी लावून पाहायची किती लागते ते, आणि त्याच्यापेक्षा थोडी एक वीतभर इतकी जास्त विणावी लागेल तर ती विणायची आहे. तर ही आपण विणून घेऊया. जितकी आपल्याला ही लेस हवी आहे तेवढी विणून झालेली आहे. आता इथे धागा कट करायचा आहे. सुई काढून घ्यायची, धागा इथे कट करायचा. कट केलेले हे जे दोन धागे आहेत त्या या शेवटच्या टाक्यातून काढायचे आणि हे ओढायचं, ते टाके बंद होऊन जातील. ही जी इथे होल्स आहेत याप्रमाणे हे काढत जायचंय. थोडक्यात अशी ओवून घ्यायची ही पूर्ण याच्या होल्समध्ये. हे पहा, ही लेस यामधून ओवलेली आहे. याप्रमाणे हा आपला छोटासा असा बटवा तयार झालेला आहे. एखादा कार्ड पेपर किंवा प्लास्टिकचा असा गोल तुकडा यामध्ये खाली असा घालायचा. याप्रमाणे आपला हा बटवा तयार झालेला आहे. सहज कॅरी करण्यासारखा असा छोटासा, की आपल्याला कुठल्याही फंक्शनला वगैरे जाताना छोट्या छोट्या गोष्टी कॅरी करायच्या असतात, त्यासाठी तुम्ही हा बटवा वापरू शकता. गरबा वगैरे खेळताना किल्ली किंवा छोटे काही पैसे वगैरे याच्यात ठेवून तुम्हाला हे तुमच्या घागरामध्ये वगैरे सुद्धा असं अडकवता येईल किंवा साडीमध्ये खोचता येईल. अशा दृष्टीने हा बनवलेला आहे की तुमचे हातही मोकळे राहतील आणि ॲक्टिव्हिटी करता येईल. कुठल्याही तुम्ही डिझायनर कपड्यांवर, फेस्टिव्ह कपड्यांवर वगैरे हा वापरू शकता. शिल्लक राहिलेल्या लोकरीचा सुद्धा तुम्ही याच्यासाठी उपयोग करू शकता. हा आणि अगदी कमी वेळात विणून होतो. तर आशा आहे की तुम्हाला हाही नवीन प्रकार नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.